श्रावण महिना म्हणजे फक्त पावसाचा ऋतू नाही, तर श्रावण महिना म्हणजे तप, भक्ती, शिवाची उपासना आणि कर्मनिष्ठ जीवनशैलीचा आरंभ. ज्याच्या प्रत्येक आठवड्यात सोमवारी शिवांची पूजा होते, ज्याच्या प्रत्येक दिवसात देवतांचे व्रत आहे आणि ज्याचा प्रत्येक क्षण साधनेसाठी पवित्र मानला जातो, तो म्हणजे श्रावण महिना. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा चातुर्मासाचा दुसरा महिना आहे. या काळात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात आणि भगवान शिव जागृत असतात. समुद्र मंथनात आलेला हालाहल विष याच महिन्यात भगवान शंकरांनी पिलं होतं, म्हणून श्रावणात शिवपूजन केल्याने ते आपल्यावर कृपा करतात. ऋषीमुनी याच काळात अधिक तप करतात, म्हणून या महिन्यात जप, तप, उपासना अधिक प्रभावशाली असते. स्कंदपुराण, लिंगपुराण, शिवमहापुराण या सगळ्यात श्रावण महिन्याचे महत्त्व आणि रहस्य सांगितले आहे. या काळात गंगेचं पावित्र्य अधिक असते, त्यामुळे गंगाजल अर्पण, अभिषेक, रुद्राभिषेक, लघुरुद्राभिषेक विशेष फलदायी ठरतात. देवतांना प्रिय अशा धूप, दीप, बेलपत्र, जप या गोष्टी श्रावण महिन्यात केल्यास अनेक जन्मांची पापं नष्ट होतात. श्रावण सोमवार व्रताचं रहस्य. सोमवार म्हणजे सोम, अर्थातच चंद्राला भगवान शंकरांनी डोक्यावर धारण केले, म्हणून सोमवार भगवान शिवांना खूप प्रिय आहे. श्रावणातले सोमवार हे विशेषच, कारण या महिन्यात सोमवार भगवान शंकरांना आपल्या भक्तांकडे अधिक लक्ष देतात. या व्रतामध्ये उपवास, शिवपूजन, पंचामृत अभिषेक, शिवस्तुती केली जाते. इच्छापूर्ती, विवाहात अडचणी, संतान प्राप्ती, मानसिक शांतता, नोकरी यांसाठी सोमवारचं व्रत खूपच प्रभावी आणि फलदायी ठरतं. श्रावणात केल्या जाणाऱ्या व्रतांची माहिती जाणून घेऊया. श्रावणात सोमवार व्रत खूपच फलदायी ठरते. त्यानंतर मंगळवारी गौरी व्रत हे विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या पतीसाठी करतात. नागपंचमी म्हणजे सर्पपूजन. त्यानंतर वरद लक्ष्मी व्रत समृद्धीसाठी केले जाते. पौर्णिमा व्रत हे दान, तर्पण आणि स्नान यांसाठी केले जाते. कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस. हे व्रत केवळ धर्माचं पालन नसून आपले कर्म शुद्ध करतात. श्रावणामधील शिवभक्ती आणि भक्तांची उदाहरणं म्हणजेच संत मीराबाई, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांनी या काळात भगवान शिवांची आणि विठ्ठलांची खूपच भक्ती केली होती. हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय या जप केल्याने मनाची शुद्धी श्रावण महिन्यात खूपच वाढते. श्रद्धा, भक्ती, संयम आणि सेवा हे श्रावणातले मूल तत्व. श्रावण महिन्यात आपल्याला काही छोट्या गोष्टी करायच्या आहेत, पण याचं फळ आपल्याला खूपच मोठं मिळणार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात दररोज दिवा लावायचा आहे, विशेष करून तुपाचा दिवा लावावा.
त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, जल अर्पण करावे. ओम नमः शिवायचा जप करावा किमान एकशे आठ वेळा. गुरूंची सेवा करावी, कारण हा काळ ज्ञान जनार्दनाचा असतो. श्रावण महिन्यात तुळशीला स्पर्श न करता फक्त तिचे नमन करावे. श्रावण महिन्यातील उपासनेची शक्ती या काळात जास्त प्रभावी असते, कारण या काळात तप करण्याची ऊर्जा वाढते. रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप आणि लघु रुद्राभिषेक या काळात केल्यास आयुष्य बदलून टाकणारे बदल आपल्या जीवनावर घडत असतात. मनशांती, धनप्राप्ती आणि रोगमुक्तीसाठी हे उपाय अत्यंत प्रभावी आहे. श्रावणातील नियम आणि त्यांचे शास्त्रीय महत्त्व म्हणजेच या काळात कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य आहे. शरीरातील तमोगुण वाढू नये म्हणून हे गोष्टी वर्ज्य केल्या जातात. उपवासामुळे शरीर डिटॉक्स होते. रात्री उशिरा न झोपणे, ब्रह्मचर्य पाळणे मन आणि शरीरासाठी अधिक उत्तम आहे. सात्विक अन्न ग्रहण करणे आणि ध्यानधारणा आणि साधना करणे हे श्रावणात महि श्रावण महिन्यात विशेष प्रभावी ठरते. श्रावण महिन्यात अपशब्द, क्रोध आणि राग टाळावा. या गोष्टी केल्यास आपल्या आयुष्यातील पुण्य नष्ट होते. शिवलिंगावर कधीही कुंकू लावू नये, कारण हे स्त्रियांना शोभेल असे मानले जाते. तुळशीची पाने या महिन्यात तोडू नये. कटाक्षाने नियमांचे पालन केल्यास श्रावण महिना अधिकच फलदायी ठरणार आहे. श्रावण महिन्यात भक्ती कशी वाढवावी? रोज एखादा श्लोक, मंत्र, स्तोत्र म्हणावा. विशेषतः शिवमहिमा स्तोत्र, लिंगाष्टकम, शिवाष्टकम किंवा शिवस्तुती म्हणावी. घरात एक वेळेस भजन, आरती आणि नामस्मरण नक्की करावे, कारण सोमवारी पंचामृत आणि अभिषेक करावा. बेलपत्र, जल अर्पण करून सोबतच गोड नैवेद्य भगवान शंकरांना अर्पण करावा. गरिबांना अन्नदान करावे. या सर्व गोष्टी श्रावण महिन्यात पाळल्यास तुमच्या आयुष्यात खूपच मोठा बदल तुम्हाला नक्कीच जाणवून येणार आहे, कारण आपण जी इच्छा भगवान शंकरांजवळ व्यक्त केली आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. श्रावण म्हणजे काय? तर श्रावण म्हणजे फक्त उपवास नव्हे, श्रावण म्हणजे तप, श्रावण म्हणजे फक्त पूजा नव्हे, श्रावण म्हणजे संपूर्ण मनाचं शुद्धीकरण आणि श्रावण म्हणजे फक्त बेलपत्र नव्हे, श्रावण म्हणजे देवाशी आणि आपल्या भोळ्या शंकराशी असलेली निस्सीम भक्ती. श्रावण महिना म्हणजे देवतेच्या कृपेचा महासागर, ज्याच्यामध्ये एक एक थेंब भक्ती, शांती आणि शिवाशी एकरूप होण्याची आपल्याला संधी घेऊन आलेला आहे. या संधीचं सोनं करायला अजिबात विसरू नका. हा महिना म्हणजे फक्त वर्षातील एक कालखंड नाही, तर आपल्या आत्म्याला जागा करून जीवनाला नवी दिशा देणारा एक आध्यात्मिक पर्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात भरपूर सेवा करून भगवान शंकरांच्या चरणी नक्कीच अर्पण करा. श्रावण महिन्यातील सेवा आपलं आयुष्य नक्कीच बदलणार आहेत. या वर्षीचा श्रावण संकल्पपूर्वक, भक्तिपूर्वक आणि सात्विकपणे साजरा करा. हर हर महादेव. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.